सिद्धगड येथे बलिदान पुस्तिकेच्या तपपूर्तीबद्दल खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडून चेतनसिंह पवार यांचे कौतुक. गुरुवार दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी वीर हुतात्मा भाई कोतवाल व वीर हुतात्मा हिराजी पाटील यांच्या बलिदान दिनानिमित्ताने सिद्धगड येथील भूमीमध्ये सालाबादप्रमाणे हुतात्मा स्मारक येथे मानवंदना देण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष चेतनसिंह पवार यांच्या संकल्पनेतून बलिदान पुस्तिकेचे प्रकाशन केले जाते. सदरील बलिदान पुस्तिकेचे प्रकाशन भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे, मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे, सिद्धगड स्मारक समिती अध्यक्ष तथा माजी आमदार गोटीराम पवार, सिडकोचे माजी चेअरमन प्रमोद हिंदूराव यांच्या शुभ हस्ते व प्रांताधिकारी विश्वास गुजर, डीवायएसपी जगदीश शिंदे, तहसीलदार अभिजित देशमुख, पोलीस निरीक्षक गीते, समितीचे मुरली दळवी, एकनाथ देसले, विश्वास रसाय, दिनेश जाधव, योगेश दळवी, भूषण धनगर आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये झाले. सिद्धगड येथे बलिदान दिनानिमित्त दरवर्षी राज्यातील तसेच देशातील थोर महात्म्यांचे थोडक्यात चरित्र हे बलिदान पुस्तिकेमध्ये मांडले जाते व यावर्षी भारतीय संविधानाचे 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल प्राध्यापक नवनाथ शिंदे, पालघर लिखित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट योगदानाबद्दलची माहिती पुस्तिकेमध्ये मांडण्यात आली असल्याचे प्रतिपादन चेतनसिंह पवार यांनी केले. मागील 12 वर्षापासून, त्यामध्ये 4 वर्ष कोरोना महामारीच्या काळात सुद्धा सातत्याने वेगवेगळ्या महापुरुषांचे जीवनपट बलिदान पुस्तिकेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम केल्याबद्दल चेतनसिंह पवार व त्यांच्या टीमचे कौतुक खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.